महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि वर्धा जी आहे हे अतिशय महत्त्वाचं शहर आहे. या शहराला दिग्गज राजकारणी मिळाले आहेत. ते केंद्रामध्येही सत्तेत आले आहेत, राज्यामध्येही सत्तेत आलेले आहेत. तरीही वर्धा जिल्ह्याचा जो विकास आहे तो ढेपाळलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संतोष ठाकूर आहेत त्यांच्यासोबत उमेदवार, त्यांना विचारूया की या ढेपाळलेल्या किंवा ठप्प पडलेल्या विकासाला ते गती कशी देणार आहात? सर, इथले जे प्रश्न आहेत वर्धेचे, जसा पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, हे अतिशय गंभीर प्रश्न आहेत. तुम्ही या प्रश्नाला कसं हाताळणार?
अगदी बरोबर आहे. शहरामध्ये पाण्याचा प्रश्न जो आहे तो बरेच दिवसापासून वर्धा शहराला 2 दिवसाआड पिण्याचं पाणी देण्यात येते. ॲक्च्युली टॅक्स मात्र नगरपालिका वर्षभराचा पूर्ण घेतो आणि 2 दिवसाआड दिल्यामुळं कसं होते की लोकांना पाणी ते पुरत नाही. आता आणि टॅक्स तर मात्र पूर्ण घेतात.
बरोबर.
तर माझं असं मानस राहील की आपण रेग्युलर पाणी त्यांना दिलं पाहिजे.
बरोबर.
1 तास तरी द्यावं, पण रोज द्यावं आणि ते वेळेवर द्यावं. त्याचं नियोजन नसल्यामुळं कसं होते, कधी पण येतात नळा, असं आहे लोकांना तात्काळ वाट पाहत राहावं लागतं.
बरोबर.
आहे का नाही? मी तर माझ्या प्रभागात जिथं मी निवडून येतो तिथे मी असा ग्रुप केला सगळ्या लोकांचा, मी त्यांना मेसेज टाकतो, त्यावेळेस ते बिचारे त्यावेळेस उपस्थित राहतात. परंतु शहरामध्ये अशी परिस्थिती नाही आहे, आहे ना, माहीतच पडत नाही लोकांना केव्हा नळ येतात केव्हा जातात.
बरोबर.
तर माझा मानस राहील का शहरातल्या लोकांना पिण्याचं पाणी जे आहे ते, आणि नगरपालिकेची ही महत्त्वाची एक म्हणजे महत्त्वाचं कार्य आहे की लोकांना पाणी तरी नियमित दिलं पाहिजे.
बरं, इथे मातब्बर राजकारणी राहिलेले आहेत, त्यांचं नाव घेणं योग्य नाही.
नाही.
परंतु इथे बोरधरण जे आहे मोठं धरण आहे, नदी आहे इथे मोठ्या नदीचं हे आहे, तरीही वर्धेला इतकी बिकट समस्या अनेक प्रभागात इथं 6-6, 8-8 दिवस पाणी येत नाही. का का म्हणजे नियोजनामध्ये कुठेतरी मागं पडलं असं तुम्हाला
अगदी अगदी बरोबर, नियोजनाचाच अभाव आहे. बाकी इथं पाण्याचा साठाचा काही कमी नाही आहे. महाकाळी धरणाचं पाणी आपल्याला नगरपालिकेला येते आणि पाणी भरपूर साठाही आहे तिथे, परंतु यांची मानसिकता नाही आहे.
बरोबर.
मतलब प्रशासनाची, वर्धा नगरपालिका प्रशासनाची मानसिकताच नाही आहे की रेग्युलर पाणी आपण दिलं पाहिजे. यांनी जर मनावर घेतलं ते रेग्युलर पाणी देऊ शकतात, का द्यावं नाही? पण तुम्ही टॅक्स जेव्हा तुम्ही पूर्ण वर्षभराचा घेता तर मग तुम्ही रेग्युलर पाणी देणे तुमचं कर्तव्य आहे आणि ते वेळेवर द्यावं. बस नागरिकांची तीच मागणी आहे. आता मी शहरात फिरतोय आणि सगळे लोक तेच म्हणतात की बाबा पाणी तरी रेग्युलर करा.
बरं, इथले जे रस्ते आहेत किंवा मग अनेक प्रभागामधले ज्या नाल्या आहेत, त्यांचं नियोजन जे आहे म्हणजे अतिशय घाणेरडं आणि इथं गलिच्छपणा आहे अनेक या स्वच्छतेवरती तुम्ही कसं काम करणार?
हो. अगदी हो हो
आणि हे सगळे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न असो, अनेक प्रभागामध्ये जाता येत नाही, घरपा डोअर टू डोअर पोहोचता येत नाही.
बरोबर बरोबर,
नाल्याचे इतके गंभीर प्रश्न आहेत की ते पावसाचं जे पाणी आहे ते घरात जाते आणि त्याच्यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात.
अगदी बरोबर.
ह्या सगळं नियोजन तुम्ही किती दिवसात करणार आहे? याचा काय टाईम बाउंड तुम्ही ठरवला आहे का?
बिलकुल. मी निवडून आल्याच्या नंतर पहिल्या 6 महिन्याच्या टप्प्यामध्ये जिथे जिथे अशी परिस्थिती आहे की नाल्याचं पाणी निचरा होत नाही किंवा पाणी जात नाही आहे, तिथल्या कंप्लीट नाल्या मी स्वतः जाऊन पाहणी करून त्या नाल्या सगळ्यात पहिले करण्यात येईल.
हां. हो. हो. बरोबर.
त्याच्यानंतर गटर लाईनमध्ये यांनी जे रस्ते फोडले, यांनी काय केलं, रस्ते फोडले, त्याचं रिपेअरिंग मात्र केलं नाही.
बरोबर. हं.
विधानसभेचा इलेक्शन आल्यामुळं यांनी मार्केट एरियाच्या रोडवरती एक कोट मारला, परंतु आपण आतमधल्या शहरातल्या भागामध्ये आता आम्ही रॅलीद्वारे फिरून राहिलो प्रचारासाठी, तर तिथं आजही परिस्थिती रस्ते फुटलेचे फुटलेच आहे, लोक तिथं पडतात आहे, कोणी तिकडं लक्ष करणार नाही आहे.
बरोबर. हो. बरोबर.
तर मी तुम्हाला ग्वाही देतो की मी जर निवडून आलो तर नक्कीच 6 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण रस्तेसुद्धा दुरुस्त करण्यात येईल, बनवण्यात येईल नवीन, आणि नाल्यासुद्धा करण्यात येईल.
बरं, असं म्हटलं जातं की मागील 4-5 वर्षामध्ये केंद्राचा आणि राज्याच्या वर्धा जिल्ह्याच्या नगरपालिकेला मोठा फंड्स आला.
अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर,
200 कोटीच्या वर साधारणतः फंड्स आला. परंतु या फंड्सचं जे काम आहे ते दिसत नाही. तुम्हाला असं वाटतं की स्थानिक स्तरांवरती कुठेतरी हा जो आहे कुठेतरी पाणी मुरते?
अगदी बरोबर. मी सांगितलं ना तुम्हाला, यांचं नियोजनच नाही आहे. कोणतं काम कसं करायला पाहिजे, कुठं आपण प्राधान्य दिलं पाहिजे.
बरोबर.
इतका निधी येऊन सुद्धा मला सांगा बरं, कुठं बगीचे तयार झाले, कुठं रस्ते दुरुस्त झाले.
बरोबर.
आज गांधी जिल्हा म्हणून आपला जगामध्ये प्रसिद्ध आहे शहर, आणि बाहेरचे लोक आल्यानंतर काय परिस्थिती दिसते हो, तुम्ही एक बघा तर, आहे का नाही?
बरोबर. हो. बरोबर. हो.
तर अशी परिस्थिती असताना शहराला म्हणजे एक असं वेगळं स्वरूप दिसायला पाहिजे ना, आहे का नाही?
बरोबर आहे.
माझं मानस राहील, आपण जसं नागपूरला एंट्री करतो कसं बढिया वाटतं, तर माझं मानस राहील का शहरात येणारा प्रत्येक व्यक्तीला वर्धा शहर सुंदर आणि स्वच्छ कसं दिसते, है ना, याच्यावर माझं भर राहील.
बरोबर. बरोबर आहे. बरं, वर्धा जिल्हा जी आहे महात्मा गांधीजीची कर्मभूमी राहिलेली आहे.
बिलकुल कर्मभूमी राहिली आहे, अगदी बरोबर,
विनोबा भावेंची कर्मभूमी राहिलेली आहे आणि इथे असं म्हटलं की बाबा आमटेचंही वास्तव्य होतं.
बिलकुल बिलकुल, काही नाही.
इथे समाजसेवकांची एक वारसा परंपरा आहे.
हो, वारसा परंपरा आहे.
तरीही या शहराचा ज्या चेहरा मोहरा पाहिजे होता तसा दिसत नाही.
हां, अगदी बरोबर.
या चेहरा मोहरा बदलवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
बिलकुल बिलकुल. मी आताच तुम्हाला सांगितलं का तुम्ही अगदी मला जर चान्स मिळाला अध्यक्षपदाचं जर आलं माझ्या नशिबात, तर मी नक्कीच याला चेहरामोहरा बदलून दाखवील.
बरोबर.
जर समजा नाही बदलवलं तर पुढं लोकांनी एकदा मला चान्स द्यावा. मी माझ्या प्रभागामध्ये मी जिथून नेतृत्व करतो माझ्या प्रभागामध्ये पूर्ण रस्ते तुम्हाला दिसतील, स्वच्छतासुद्धा दिसतील, तुम्हाला गार्डनसुद्धा माझं मी 15 वर्ष पहिले केलेलं गार्डन आजही माझं नीटनेटकं आहे. उत्कर्ष बाल उद्यान तुम्ही जाऊन बघू शकता.
बरोबर आहे.
माझ्या इथे डिजिटल लायब्ररीसुद्धा आहे.
बरोबर.
हेमंत करकरेच्या नावाने मी लायब्ररी सुरू केली होती, तिला 10 वर्ष झाले, पण आजही ती सुरळीत आहे, तिला आता डिजिटल करण्यात आलं.
बरोबर.
त्याच्यानंतर युवकांकरता व्यायामशाळासुद्धा आहे माझ्या प्रभागामध्ये.
बरोबर.
तर हीच संकल्पना मी पूर्ण शहरात राबवणार आहे की आहे तिथे युवकांना व्यायाम करण्याची तिथे जागा मिळाली पाहिजे, त्यांना त्याच्यासाठी बांधण्यात येईल.
बरोबर. हो.
त्याच्यानंतर प्रत्येक गार्डनमध्ये महिलांकरता योगा क्लासेस सुरू करण्यात येईल, योगा शेड बांधण्यात येईल.
हो. हो.
ठीक आहे. आणि जे काही आपल्याला त्याचा प्रोग्रेस करता येईल ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आणि केल्यानंतर त्याचा मेंटेनन्स करण्याचा प्रयत्न मी करेन.
बरोबर.
नगरपालिकेचा प्रश्न कसा आहे की ते करते, काही ठिकाणी केलं आहे त्यांनी.
हो, हो, हो. हो.
आता रस्त्याचे डिव्हायडरचा जो आहे ते डिव्हायडर माझ्याच हाताचे, त्या 2007मध्ये जेव्हा अध्यक्ष होतो तेव्हा त्या बजाज चौकापासून तर शिवाजी महाराजच्या चौकापर्यंत, त्याच्यानंतर आपल्या बापूराव देशमुखच्या पुतळ्यापासून तर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापर्यंत, त्याच्यानंतर रेल्वे स्टेशन समोरून जो आहे डिव्हायडर तोही माझ्या हातचा आहे, त्याच्यात लाईटसुद्धा माझ्या हातचे लागलेले आहे.
हो. हो. बरोबर. हो. हो. बरोबर.
मी त्यावेळी जोपर्यंत होतो तोपर्यंत ग्रीनरी त्याच्यात टिकली. मी स्वतः त्याला पाण्याचा जो जेव्हा उन्हाळा होता तेव्हा मी रात्री 12च्या नंतर स्वतः उभं राहून त्याच्यावर पाणी मारून घेत होतो. कदाचित शहरातल्या बऱ्याचशा लोकांनी मला बघितलं असेल. तर त्यावेळेस ग्रीनरी होती, उन्हाळा असून सुद्धा ग्रीनरी राहिली. आज काय परिस्थिती आहे?
हं.
आज ते भकास झालेले आहे, ते डिवायडर तुटलेले आहे, ते झाडं पूर्ण तुटलेले आहे, काही रोडवर आलेले आहे, काही सौंदर्यीकरण नाही आहे.
बरं, वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धेमध्ये एक मोठं सिनियर सिटीजन्स असो किंवा लहान मुलं असो, त्यांना एक चांगलं गार्डन जे आहे ते असायला हवं होतं.
अगदी अगदी.
कारण इथे मातब्बर मंडळी गेली होती, केंद्रामध्ये खासदार राहिलेले आहेत, इथल्या मोठे मोठे मंत्री राहिलेले आहेत.
हां हां. हो.
तरीही इतक्या वर्षानंतरही एखादी चांगलं मोठं गार्डन, भव्य दिव्य गार्डन, त्याच्यामध्ये मुलं, सिनियर सिटीजन्स खेळू शकणार, बसू शकणार, संध्याकाळी चर्चा करू शकणार.
हां. अगदी बरोबर.
सोबतच नाट्यगृह जे आहे तसंही तशा पद्धतीचंही कुठं दिसत नाही ते.
हो, बिलकुल.
तुम्हाला वाटतं का की यामध्ये नियोजन कुठेतरी?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. नियोजनाचा अभाव तुम्ही सुरुवातीलाच म्हटलं तुम्हाला का नगरपालिकेमध्ये इतका निधी येऊन सुद्धा जो विकास दिसत नाही त्याचं कारणच नियोजन.
हां.
यांचं नियोजनच नव्हतं.
हो.
यांनी काहीतरी करावं बा ह्या पद्धतीने, आणि पैशाचा पूर्ण जो आहे तो अपव्यय झालेला आहे, है ना.
हो, हो. हो. हो.
लोकांच्या ज्या उपयोगी पडायला पाहिजे होतो तो आपल्याला दिसत नाही.
बरोबर.
मी अध्यक्ष असताना मी एक इथल्या कलाकारांना वाव मिळावं म्हणून एक नाट्यसभागृहाचं काम सुरू केलं होतं.
हो.
त्यावेळेस मला 50 लाख रुपयाचा निधी आला होता.
बरोबर.
त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने शासन देणार होतं, है ना.
हो.
ते मी काम सुरू केलं, त्याचा पाया उभारला, ते खालच्या फ्लोअरपर्यंत ते तयारसुद्धा झालं.
हं.
नंतर माझा कार्यकाळ संपला आणि त्याच्यानंतरच्या बॉडीने ते करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते दुर्लक्ष केलं.
बरोबर.
आजही ते त्या खंडर अवस्थेमध्ये ते पडलेलं आहे.
बरोबर.
तर माझं मानस राहील का मी जर अध्यक्ष झालो तर सर्वात पहिले वर्धेचा जे युवक कलाकार आहे त्यांच्याकरता एक सांस्कृतिक भवन, एक नाट्य भवन मी ते पूर्ण पहिले सुरुवातीला तयार करून देईल.
हो. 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 बरोबर. बरं, भाऊ, एक सांगा की इथे जे आहे MPSC, UPSC, police भरतीसाठी मोठ्या पद्धतीने युवक जे आहेत तयारी करतात.
हा, हो,
तरीही खाजगी ज्या आहेत त्या आहेत अभ्यासिका, परंतु नगर परिषदेमार्फत ज्या एखादी अभ्यासिका केंद्र व्हायला पाहिजे आणि ते जे गरीब आहेत, झोपडपट्टीत मुलं राहतात, कष्टकरी मुलं आहेत, त्यांच्यासाठी हे फ्री अभ्यासिका सुरू करण्यासाठी काही नियोजन आहे का?
बिलकुल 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 बिलकुल, अगदी अगदी बरोबर. मी जसं आपल्या भागामध्ये ई लायब्ररी सुरू आहे, त्याच माध्यमातून माझं मानस राहील की प्रत्येक प्रभागामध्ये,
हो. हो.
म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये जे गरीब मुलं राहतील त्यांच्यासाठी लायब्ररी आणि ई लायब्ररी आपण कम्प्युटराईजयुक्त आहे ना त्यांना उपलब्ध करून देऊ.
हो. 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 बरं, नगरपालिकेच्या अंतर्गत ज्या डिजिटायझेशन म्हणजे शाळा ज्या आहेत, ज्या अंतर्गत येतात, त्यांची अवस्था जी जीर्ण आहे, मोडकळीस आल्या आहेत, या आधुनिकीकरणाचं युग जे डिजिटल युग आहे, त्या डिजिटायझेशन करण्यासाठी आणि त्याला पूर्ण रिवाईव्ह करण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
हो, अगदी हो, अगदी बरोबर आहे. जुन्या शाळा झालेल्या आहे आणि त्या अजीर्ण झाल्या. पहिले तर त्यांचं पूर्ण कन्स्ट्रक्ट नवीन करावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्या नवीनच्या हिशोबाने जे डिजिटलायझेशन आपल्याला करायचं आहे त्याच्या, तर ते करण्याचा मानस माझा राहील.
बरोबर. बरोबर. हो. असं म्हटलं जातं की अमृत योजनेचा जो निधी आहे, जसं प्रधानमंत्री आवास योजना असो, घरकुल योजना असो, रमा योजना असो, यातून साधारणतः 200-250 कोटी निधी आला होता.
हो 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 हो,
परंतु जे लाभार्थी आहेत, घरकुलचे लाभार्थी किंवा वेगवेगळे, त्यांना अजून तो मिळाला नाही. हा प्राथमिकतेने मार्ग कसाला तुम्ही सोडवणार?
अगदी बरोबर आहे. ते आता त्यांच्याकडे जे जे अर्ज आले बरेचसे त्यांनी सुरू केले कामं, परंतु कसं आहे की त्याच्यातही नियोजनाचा अभावच आहे, आहे का नाही?
हो. हो. हो.
लाभार्थीने जसं आता पहिल्या स्टेजपर्यंत जर त्याने काम केलं, त्याचा चेक त्यांनी द्यायला पाहिजे, त्याचा चेक दिल्यानंतर तो पुढचं काम करेल.
हो.
परंतु यांच्याकडे ते लाभार्थी चक्रा मारतच असतात, आज या उद्या या, म्हणजे जी मतलब एकदम ढेपाळलेली जी परिस्थिती आहे, सिस्टम जी आहे ते योग्य नसल्यामुळं लोक बिचारे खूप परेशान आहे.
हो, हो. बरोबर. बरोबर. हो. सिस्टम बरोबर. हो. हो. बरोबर.
ते सुद्धा लोक मला भेटतात, मी बऱ्याचशा लोकांचा स्वतः घेऊन जातो, त्यांचं ते चेक काढायला लावतो, त्यांचं काम सुरू करायला लावतो, आहे ना.
हो. हं. बरोबर.
परंतु मी जर आलो तर याच्यावर पूर्ण आपलं निरंतर लक्ष राहील आणि त्यांचं जे आहे ते पूर्ण आपण करण्याचं काम करू.
हं. हो. बरं, विजयाबद्दल किती आश्वस्त आहात?
एकदम अस्वस्थ आहो. माझं कसं आहे, माझं बेसच कामाचा आहे. म्हणजे मी 25 वर्ष झाले मी माझ्या भागामधला जो विकास केलेला आहे त्याच बेसवर मी शहराचा पूर्ण विकास करणार आहे.
हं.
आणि मी तुम्हाला ग्वाही देतो की इथून वर्षभरानंतर तुम्ही जेव्हा वर्धेत एंट्री कराल तर तुम्हाला वर्धा स्वच्छ आणि सुंदर दिसेल.
हं. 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 बरं, माझा शेवटचा प्रश्न आहे की वर्धेमध्ये वर्धेच्या बाजूने जे आहे, जरी ते तुमच्या अखत्यारीत येत नसलं तरी ड्रायपोर्टचा विषय होता. असं म्हटलं जातं की ड्रायपोर्टमुळे मोठा रोजगार मिळणार आणि एक चांगलं जे बाजूनं आहे ते गडकरी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं.
अगदी हो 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 हो
परंतु असं वाटतं का की तो प्रश्न कुठेतरी प्रलंबित राहिला? त्या प्रश्नाचं जे ज्या पद्धतीने इथले जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी तो मार्गी लावायला पाहिजे होता, तसा प्रश्न तो मार्गी लागला नाही, त्याच्यामुळे ते काम प्रलंबित आहे. तुम्ही हा मार्ग तुम्हाला निवडून दिल्यास तुम्ही हा मार्ग कसा?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आम्ही सुद्धा ह्या शासनाच्या युतीमध्ये आहे.
हो.
आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे.
बरोबर.
मी त्यांच्याकडे हा जो विषय आहे त्याची नक्कीच मांडणी करणार आणि त्यांच्याकडून मदत घेऊन हा जो प्रश्न आहे निकाली काढणार.
हो. हो. हो.
कारण वर्धेमध्ये बेरोजगारीचे खूप प्रश्न आहे.
बरोबर.
बरेचसे बेरोजगार बिचारे आपले त्यांना रोजगार नसल्यामुळे ते इकडे तिकडे भटकत आहे.
हो. हं. हं.
म्हणून माझा त्याला एक प्राधान्य राहील का मी आमच्या नेत्यांना भेटून त्याचा प्रश्न जो आहे बेरोजगारीचा तो निकाली काढण्याचा प्रयत्न जरूर.
या निमित्ताने तुम्ही वर्धा जिल्ह्यातल्या नागरिकांना, मतदारांना काय विनंती करणार?
मी सगळ्यांना विनंती करेल का आपण एकदा माझ्यावर विश्वास करावा, मला निवडून द्यावं आणि मी तुम्हाला कधीही असं मतलब बोलण्याची संधी येणार नाही की संतोष ठाकूर यांनी आमचं काम केलं नाही किंवा जे बोलला ते केलं नाही. मी नक्कीच तुमच्या कामाकरता उभा आहे. आपणास माझी विनंती राहील का मला आपण नगराध्यक्ष पदावरती.